ओबीसी काल दिनांक वीस जून रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी येथे सकल ओबीसी समाज नवी मुंबईच्या वतीने आम्ही सर्व समाज बांधव जालना येथे आपले प्राध्यापक लक्ष्मण हाकेजी व नवनाथ वाघमारे हे गेल्या आठ दिवसापासून उपोषणात बसले होते आणि त्यांच्या समर्थनात, त्यांच्या पाठिंब्यासाठी आम्ही सर्व बांधव तिथे उपोषणात बसलो होतो. आणि त्याचवेळी काल वीस तारखेला ठाणे लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार हे महानगरपालिकेला भेट दिले व त्यांचा एपीएमसी मार्केट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजच्या चौकाच्या लागूनच एपीएमसी मार्केट आहे, तिथे त्यांचा सत्कार होता. पण तिने तिथून सत्कार घेतलं, पण आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात जे बांधव बसलेत ओबीसी, त्या उपोषण स्थळाला भेट देणं त्यांना उचित वाटलं नाही. आणि स्वतःला ओबीसीचे नेते समजणारे शिवसेनेचे नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजयराव चौगुले ह्यांनी तरी त्यांचा खासदाराला घेऊन त्या उपोषणस्थळी यायला पाहिजे होतं. ह्याच्यावरूनच दिसतंय का ह्या महाविकास आघाडी महायुती सरकारला ह्यांचा शिव यांचा मुख्यमंत्र्याचाच आदेश आहे कुठल्याही ओबीसी समाजाच्या आंदोलनामध्ये जायचं नाही म्हणून. ओबीसी बांधवांनो, ह्याच्यावरूनच समजून घ्या यांची मनस्थिती काय आहे. आणि गेल्या काही महिन्या अगोदर मनोज जरांगे हे वाशीमध्ये आले होते आणि त्यावेळेला हे मुख्यमंत्री स्वतः तिथे उभा राहून त्यांचं स्वागत केले आणि त्यांच्याबरोबर गुलाल उधळलं. पण त्याच छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आमचे ओबीसी बांधव बसले होते, तिथे ह्यांचा खासदार नव्या मुंबईत येऊन सुद्धा त्या उपोषणस्थळी भेट दिलं नाही. म्हणून मी त्या नरेश म्हस्के, खासदार नरेश म्हस्के व शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांचा समस्त नव्या मुंबईतील ओबीसी समाज बांधवाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.